नमस्कार, मी डॉक्टर माया पाटील. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये डॉक्टर अरविंद जामखेडकर सर हे आलेले आहेत. सर अनेक वर्ष महाराष्ट्र पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालयाचे संचालक म्हणून राहिलेले आहेत. त्यानंतर सर ICHRचे डायरेक्टर होते. नंतर डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठामध्ये प्रेसिडेंट म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिलेलं आहे. सर, आपलं इथे स्वागत आहे आणि पुरातत्वशास्त्राविषयी मला काही प्रश्न आहेत आणि ते विचारायचे आहेत. आजकालच्या जमान्यामध्ये पुरातत्वशास्त्र तसंच वस्तुसंग्रहालय याचं महत्त्व कसं काय अधोरेखित करता येईल?
हा बऱ्याच वेळा म्हणजे जेव्हा आर्किओलॉजिस्ट बसतात किंवा म्युझिओलॉजिस्ट बसतात एकत्र त्यावेळी किंवा मोठ्या सभासंमेलनामधून सुद्धा हा विषय मोठ्या अहममिकेने आणि मोठ्या उत्साहाने चर्चेला जातो. पुरातत्वाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पुरातत्वशास्त्र हे इतिहासाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा आलं. कारण जेव्हा माणसाला लिपिज्ञान नव्हतं त्यावेळचं जर इतिहास लिहायचं झालं तर काय करायचं? कारण इतिहासकार असं म्हणतात की जोपर्यंत समकालीन लेखी विश्वस्त अशा प्रकारचा पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपण इतिहास लिहू शकत नाही.
बरोबर आहे.
आणि जेव्हा माणसाला लिपीचं ज्ञान नव्हतं त्यावेळी मग काय करायचं? एका अर्थाने आपण असं म्हणू की इतिहासकारांनी नाईलाजाने पुरातत्वज्ञांना स्वीकारलं. कारण पुरातत्वाचा अभ्यास म्हणजे फक्त माणसाचाच अभ्यास नाही, तर माणूस ज्या निरनिराळ्या अवस्थामधून गेला त्याच्यानंतर त्या अवस्थातून जाताना पर्यावरण जे आहे, आजूबाजूचा जो निसर्ग आहे त्याच्याशी त्याचा काय संबंध होता, ह्या ओढीपोटी पहिल्यांदा अशा प्रकारचा अभ्यास सुरू झाला. आणि थोडंसं पुरातत्वामध्ये ज्याप्रमाणे इतिहासात असतं त्याप्रमाणे सुद्धा होतं की मानवाची प्राचीनता किती, मग अमक्या प्रकारची तुम्हाला दगडी हातारं मिळाली तर त्याचा काळ इतका जातो आणि अशा प्रकारची दगडी हातारं आमच्याकडे सगळ्यात प्राचीन मिळतात.
बरोबर.
त्यामुळे थोडासा एक प्रादेशिकसुद्धा त्या ठिकाणी अभिमानाचा विषय येतो की आमचा देश जो आहे अगदी प्राचीन काळापासून प्रचलित आहे.
अगदी बरोबर आहे.
परंतु जेव्हा हळूहळू अभ्यास करता करता लक्षात आलं, पहिल्या प्रथम पुरातत्वज्ञ असे समजत होते की माणसाने जी तंत्रज्ञान जे माणसाने विकसित केलं त्यामुळे त्याची सारखी प्रगती होते.
त्याने काय केलं, तंत्रज्ञानाच्या साहाय्याने माणसाने निसर्गावर विजय मिळवला.
हां.
साहजिकच आहे, कारण तुम्ही अगदी साधं तंत्रज्ञान जरी घेतलं की आपण लहानसा बंधारा बांधतो आणि त्या बंधाऱ्याचं पाणी वळवून आपण ते शेतीला देतो, तेव्हा हे बंधारा बांधण्याचं जे तंत्रज्ञान आहे ते ज्या माणसाने विकसित केलं त्यामुळे त्याच्या शेतीवर परिणाम झाला, चांगला परिणाम झाला, जास्त पीक यायला लागलं आणि माणूस अधिकाधिक समृद्ध होत चालला. म्हणजे ज्याला मटेरियल प्रॉस्पेरिटी म्हणतो आपण, की जी ऐहिक गोष्टींच्यावर किंवा भौतिक गोष्टींच्यावर अवलंबून आहे, अशा प्रकारचं जे अभ्युदय आहे ते त्याचं साधन हे तंत्रज्ञान समजलं गेलं. आणि माणसाने जसा अभ्यास करू लागलो, पहिल्यांदा तो खडबडीत हत्यारं वापरत होता, त्याच्यानंतर मग अधिक ज्याच्यामध्ये तंत्रज्ञान विकसित होईल अशी परंतु कठीण दगडाची हत्यारं आली, त्याच्यानंतर मोठी दगडाची परंतु अधिक चांगलं पातं असलेली हत्यारं आली, आणि त्याच्यानंतर हळूहळू धातूचा म्हणजे पहिल्यांदा तांब्याचा शोध लागला, त्याच्यानंतर लोखंडाचा शोध लागला, आणि असे अनेक शोध लागत गेल्यानंतर आणि आज तर काय त्याने अणुविज्ञानसुद्धा हे केलेलं आहे. त्यामुळे त्याच्या साह्याने तो निसर्गावर विजय मिळवतो आणि तंत्रज्ञान हे निसर्गाला काबूत ठेवण्यासाठी, त्याच्या विजय मिळवण्यासाठीचं साधन म्हणून बघितलं गेलं. परंतु अशा प्रकारचा दृष्टिकोन जरी ठेवला असला तरी माणसाच्या विकासाच्या ज्या निरनिराळ्या पायऱ्या आहेत, उदाहरणार्थ माणूस हा पहिल्यांदा दगडी हत्यारं वापरत होता, त्याचे निरनिराळे प्रकार झाले आणि त्यानंतर मग नवाश्मयुग आलं. नवाश्मयुग आलं, परंतु प्राचीन अश्मयुग आणि नवाश्मयुग यांच्यामध्ये काय संबंध होता त्याची उकल करण्यासाठी जिओलॉजी म्हणजे भूगर्भशास्त्राचा जास्त उपयोग करायला लागला, म्हणजे एरवीच करायला लागत होता, परंतु याच्यामधून जास्त निकड निर्माण झाली. असं सांगितलं जातं की प्राचीन दगडांच्या याचं हत्यारांचं जेव्हा युग संपत आलं त्यावेळी पर्यावरण बदललं आणि निरनिराळ्या ठिकाणी मोठी मोठी तळी उत्पन्न झाली, ज्या ठिकाणी मोठ्या नद्या होत्या त्या ठिकाणी तळी उत्पन्न झाली आणि माणसाने आपली यापन क्रिया जी आहे किंवा त्याचं तंत्रज्ञान वेगळ्या रीतीने विकसित केलं, त्याला आंतर अश्मयुग म्हणायला लागले. त्याच्यानंतर ही वाढलेली जी प्रजा आहे त्यांना जर अधिक काही करायचं असेल तर मग निरनिराळ्या प्रकारचे पशु जे आहेत आणि वनस्पती ज्या आहेत त्यांचं त्याने डोमेस्टिकेशन म्हणजे त्या आपल्या काबूत आणल्या, त्यांची लागवड आपल्या काबूत आणली, त्यांना आपल्या आयुष्याचा भाग केला. आणि माझं तर असं मत आहे की ह्याच्यानंतरच्या काळामध्येच तोपर्यंत निरनिराळ्या प्रकारचे देव आहेत, परंतु पहिल्या प्रथम भूमी जी आहे म्हणजे जमीन जी आहे ती एक देवता बनली आणि ती आई झाली, कारण ती सगळ्यांना अन्न पुरवत होती.
झाली. अन्न, बरोबर.
म्हणजे नुसता तंत्रज्ञानाचा संबंध नाही, तर माणसाची जी विचार करण्याची पद्धत आहे ती मग अगदी रॅशनल असेल किंवा रॅशनल नसली, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणू की वेगळ्या प्रकारचं प्रतिमात्मक अशा प्रकारचा विचार करण्याची जी पद्धत आहे, सिम्बॉलिक लॉजिक ज्याला म्हणतो, किंवा आपण ज्या निरनिराळ्या प्रकारच्या दैवत कथा निर्माण करतो त्याच्या पाठीमागे सुद्धा, त्या निर्माण होण्याच्या पाठीमागे सुद्धा मानवाचा तंत्रज्ञानातून किंवा एरवी झालेला कल्चरच्या दृष्टीने सांस्कृतिक विकास जो आहे तो कारणीभूत दिसतो. त्याच्यानंतर दुसऱ्या अवस्थेत असं लक्षात आलं की माणसाने हे पशु, त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्रकारची तृणधान्य, वृक्ष यांचं डोमेस्टिकेशन केलं, परंतु तो शहरात कसं राहायला लागला? त्यावेळी लक्षात आलं की त्याचा उपयोग जो आहे माणसाला जोपर्यंत आपण मानववंशशास्त्रज्ञाच्या दृष्टीने बघत नाही, आपण एथनॉग्राफीच्या दृष्टीने, नृवंशशास्त्राच्या दृष्टीने बघत नाही, तोपर्यंत ही उकल होऊ शकणार नाही.
बरोबर.
आणि हळूहळू असं लक्षात आलं की पुरातत्वासाठी निरनिराळ्या प्रकारच्या शास्त्रांची अधिक सक्षम असं कालमापन करायचं झालं, त्याच्यासाठी सुद्धा आधुनिक शास्त्रांचा उपयोग त्याला करायला लागला. वेगळ्या शब्दात माणसाचं जे पुराविषयाविषयीचं ज्ञान आहे ते जर सखोल आणि सार्थ करायचं असेल तर निरनिराळ्या शास्त्रांचा उपयोग केल्याशिवाय आपण पुरातत्वज्ञ बनू शकत नाही.
हां.
पुरातत्वामधले जे निरनिराळे प्रश्न आहेत ते समाधानकारकपणाने उकलू शकत नाही.
बरोबर, बरोबर आहे.
आता बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की पुरातत्वाचा आजच्या याच्यात काय उपयोग आहे हो, ठीक आहे, जुन्या काळात अशा गोष्टी होऊन गेल्या. माझे मित्र ढवळीकर यांनी जेव्हा पुस्तक लिहिलं महाराष्ट्राची कुळकथा, त्यावेळी त्या पुस्तकामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की प्रत्येक 3 वर्षाआड दुष्काळ येतो ह्याचं ज्ञान प्राचीन शेतकऱ्याला होतं आणि म्हणून तो त्याप्रमाणे आपली शेती जी आहे तिचा विकास किंवा तिचा उपयोग समाजासाठी करत होता.
कुळकथा.
आता हा मोठा धडा जो आहे हा आम्हाला पुरातत्वज्ञानातल्या पर्यावरणातलं जे ज्ञान आहे त्याच्याने पक्का झाला. जे शेतकऱ्याचं त्याचं सामान्य ज्ञानाचं अनुभवजन्य ज्ञान होतं त्याला एक शास्त्रीय बैठक मिळाली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा जेव्हा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणजे त्याला आपण सरस्वती,
सिंधू, सिंधू.
संस्कृती म्हणतो किंवा सभ्यता म्हणतो ती, किंवा मोहेंजोदडो हरप्पा संस्कृती म्हणतो, त्या संस्कृतीचा विलय जो आहे तो 1900 शतकाच्या इसवी सनापूर्वीच्या 1900मध्ये झाला. तो का झाला? मग त्याला अनेक कारणं दिली. पण नंतर हळूहळू लक्षात असं झालं की पर्यावरणामध्ये इतका मोठ्या प्रकारचा बदल झाला होता की ही घटना भारतापुरती मर्यादित नव्हती. ती वेस्ट एशियामध्ये ज्या मोठमोठ्या संस्कृती होत्या आणि सभ्यता होत्या त्यांचासुद्धा विलय झालेला दिसतोय. म्हणजे त्या विलयानंतर मग इराणमध्ये अवेस्ता असलेली संस्कृती, भारतामध्ये वेदप्रधान असलेली संस्कृती आणि इतर संस्कृतीसुद्धा चालू होत्याच. तर पर्यावरणाचा आणि माणसाच्या जीवनाचा फार अतूट संबंध असल्यामुळे जोपर्यंत आपण ह्याचा बारकाईनं अभ्यास करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यातून धडे शिकता येणार नाहीत. आणि म्हणून तंत्रज्ञानामुळे माणसाचा सारखा विकासच होत जाणार, उत्कर्षच होत जाणार या कल्पनेला तडा गेला. आणि पुरातत्वाची व्याख्या जी आहे निसर्गाशी जमवून घेण्याची भौतिक कला, त्याच्यातून तो आपली संस्कृती, त्याला आवश्यक असलेली अवजारं जी आहेत ती निसर्गाशी जमवून घेण्यासाठी आहेत, निसर्गावर विजय मिळवण्यासाठी नाहीत. ही एक महत्त्वाची गोष्ट झाली.
हां.
दुसरी गोष्ट की बऱ्याच वेळा आम्हाला असं सांगण्यात जातं की आवर्षणाची अशी काही वर्षं येतात, आयसेजेस आहेत, त्याच्याचबरोबर आज मोठ्या ह्याच्याने त्याची चर्चा केली जाते की आता मिनी आयसेज येत आहे, पर्यावरण बदलून जात आहे. तेव्हा मागल्या अनुभवावरून पुरातत्वातून याच्यासाठी शिकण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण निसर्गाशी जमवून कसं घेतलं पाहिजे, त्याच्यासाठी नवीन साधनसंपत्ती कशी निर्माण केली पाहिजे ह्याचं दिग्दर्शन जे आहे ते पुरातत्वाचं जर आपण बारकाईने निरीक्षण केलं तर त्याच्यातून आपल्याला धडा मिळण्यासारखा आहे.
बरोबर.
बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की संग्रहालय कशासाठी पाहिजेत बाबा, काय गंमत म्हणून लोक जातात संग्रहालयामध्ये बऱ्याच वेळा. आता काय थोडासा वेळ राहिला आहे, कुठेतरी सुट्टीला गेलो आहे, अरे या ठिकाणी एक संग्रहालय आहे ते जाऊन बघूयात. आणि त्याच्यात कशासाठी वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदा संग्रहालयाकडे अजायब घर म्हणून बघितलं जात होतं. मला आठवते सर रिचर्ड टेम्पल यांची गोष्ट की त्यांनी जेव्हा सेंट्रल प्रॉव्हिन्सेस आणि बेरार याची राजधानी असलेल्या नागपूर ठिकाणी म्युझियम बांधायचं ठरवलं, त्यावेळी त्यांनी आवाहन केलं सगळ्या जनतेला की तुमच्याकडे जी काही वेगळी अशी तुम्हाला वाटत असेल गोष्ट तर ती तुम्ही घेऊन या, आम्ही संग्रहालयासाठी घेऊ. मला अजून ती गंमत आठवते की एक शेतकरी एक लहानसं वासरू घेऊन आला आणि त्याने ते आणलं आणि सांगितलं हे जरा वेगळं आहे, कारण काय याला 5 पाय आहेत म्हणाले.
हां.
म्हणजे पहिल्यांदा संग्रहालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा होता की ज्या काही गमतीदार अजीब वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा संग्रह. परंतु परत संग्रहालयाचं काय वैशिष्ट्य आहे, आज त्याचा काय उपयोग आहे, याचं एक गमतीदार उदाहरण तुम्हाला सांगतो की टाटांना त्यांची नवीन स्टील फॅक्टरी उघडायची होती. मोठा प्रकल्प होता. त्याच्यासाठी नागपूरला त्यांचं ऑफिस होतं, त्या ठिकाणी ते सगळे चर्चेला बसले. 10पासून 12, 12:30, 1 झाले, सगळं चर्चा झाली आणि कुठे ती फॅक्टरी नेमकी लोकेट करावी हे काही त्यांना कळेना. म्हणजे त्या सगळे जे सदस्य डायरेक्टर्स होते त्यांना त्यामध्ये एकमत होईना आणि समजेना की नेमकं कसं करावं. ते म्हणाले आपण आता जेवण करूयात आणि नंतर मग परत आपल्या चर्चेला बसूयात. तर टाटा स्वतः समोर अजायब घर म्हणजे सेंट्रल म्युझियम नागपूर त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी एक लहानसा सेक्शन आहे, तो जिओलॉजीचं सेक्शन आहे आणि त्या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारचे जे दगडांचे नमुने, त्याचबरोबर ओव्हर्स वगैरे सगळ्याचे नमुने त्या ठिकाणी होते. तर त्यांनी एक नमुना बघितला तर त्यांना तो फार चांगला वाटला आणि त्यांनी सांगितलं, नाही म्हणाले, तिथल्या माणसाला विचारल्यानंतर ते म्हणाले याच्यात अधिकाधिक लोखंड तुम्हाला मिळू शकेल. म्हणजे एरवी ओव्हरमधनं लोखंड मिळतं, परंतु ही जे पर्टिक्युलर ओव्हर होती तिच्यातून मॅक्झिमम आणि शुद्ध प्रकारचं लोखंड मिळणार होतं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं हे कुठून आहे, त्यांना लक्षात आलं की हे भिलाईच्या जवळ आहे आणि म्हणून अशा रीतीने त्यांनी त्यांचा कारखाना जो आहे तो भिलाईला निश्चित केला. म्हणजे संग्रहालयाचं हा एक मी असं म्हणेन साहजिकच असा उपयोग आहे, कारण ज्या ज्या मुलांची उत्सुकता जिज्ञासा जी आहे ती जागृत करण्यासाठी संग्रहालय असतात. नाहीतर आजचं जे सगळं जग आहे, समोर जे दिसतं त्याप्रमाणे माणसं वाढतात, त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे संस्कार होत नाहीत. परंतु प्राचीन काळामध्ये किंवा माणसाच्या आयुष्याचे जे निरनिराळे पैलू आहेत त्याच्याकडे कसं बघायचं याच्यासाठी संग्रहालयाचं दुसरी एक गंमत सांगतो की आता उदाहरणार्थ आपण असं म्हणतो की आपला जो कलोनियल म्हणजे जो वसाहतवादाचा काळ होता भारताचा, तो सगळ्यात काळा
बरोबर. इतिहास.
काळा इतिहास असंच म्हणायला लागेल. कारण त्याच्यामध्ये काय शोषण, आर्थिक शोषण, निरनिराळ्या प्रकारचे रोगराई, त्यांच्या साथी, ह्याचाच इतिहास आहे तो. म्हणजे भारताचा अपकर्ष जो झाला, जी सुवर्णभूमी भारत होती तिचा अपकर्ष झाला त्या या काळामध्ये झाला. परंतु आता इंग्लंडमधले लोकसुद्धा त्यांच्या लक्षात आलेलं आहे, त्यांनी भारताला स्वातंत्र्य दिलं. कारण असं कुठल्याही मानवी समूहाला त्यांच्या इच्छेविरुद्ध तुम्ही एका विशिष्ट काळाच्या पलीकडे तुम्ही त्यांना काबूत ठेवूच शकत नाही. प्रत्येक माणूस हा विकसित असतो, त्याला स्वतःचं आत्मभान होत असतं. हे जाणल्यानंतर आता संग्रहालयामधली गोष्टी काय आहेत, फार गमतीदार विषय आहेत की कॉलोनियल पिरियडमध्ये कुठल्या प्रकारच्या गोष्टींची आयात निर्यात होत होती, त्या वस्तू आता दाखवायला सुरुवात केली आहे.
हां.
त्यावेळचं सामाजिक आयुष्य कसं होतं आणि त्यातून आपण काय धडे घ्यायचे आहेत.
काय बरोबर.
जी फ्रेंच राज्यक्रांती झाली ती एका विशिष्ट सामाजिक परिस्थितीचा उद्रेक म्हणून झाली. आणि साधारणपणे सांगितलं जातं की फ्युडॅलिझम नंतर जो रेनेझान्स आला त्याच्यानंतर जे शास्त्रांची प्रगती झाली त्याच्यातून हे सगळं घडलं. हा जरी आपल्याला एक इतिहास असला तरीसुद्धा तो दुसरा जो भाग आहे की वसाहतवादाच्या काळामध्ये जगातली आर्थिक शोषण किती प्रमाणात वाढलं आणि त्याच्यामुळे असमतोल उत्पन्न झाला आणि जगामध्ये अशांतता उत्पन्न झाली. जर युद्ध का निर्माण झाली त्यातलं एक कारण हे म्हणून सुद्धा सांगता येईल की जे शोषण झालं निरनिराळ्या प्रकारच्या मानवी समूहांचं आणि विशिष्ट प्रकारच्या भूप्रदेशांचं शोषण झालं, त्याचा उद्रेक म्हणून पहिलं आणि दुसरं जे महायुद्ध ते होऊ शकतं.
बरोबर आहे.
तिसरं महायुद्धसुद्धा होण्याची शक्यता आहे.
अरे वा.
तेव्हा हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही ह्या पिरियडवर, ह्या विशिष्ट कालखंडावर जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. जी म्युझियम्स पूर्वीच्या काळामध्ये ब्रिटिश म्युझियममध्ये गेल्यानंतर या सगळ्या आणलेल्या लुटून आणलेल्या वस्तू आहेत.
बरोबर आहे.
मध्य आशियामधल्या लोकांना हे जाणवतं, ग्रीकमधल्या लोकांना ते मुद्दाम आता वेगळ्या रीतीने करतात. त्या ठिकाणी म्युझियम असलं ना तर ब्रिटिश म्युझियममध्ये जी उत्तम कलाकृती आहे त्याची प्रतिकृती इथे ठेवतात आणि तिथे लिहितात की ही ब्रिटिशांच्या म्युझियममध्ये आता गेलेली आहे.
गेले.
लोकांना जाणीव होते की अशा रीतीने या मूर्ती ज्या आहेत त्या पळवल्या गेलेल्या आहेत.
हां. बरोबर.
तेव्हा वेगळ्या रीतीने निरनिराळ्या प्रकाराने मी असं म्हणेन की माणसाच्यामध्ये आत्मभान निर्माण करणं, आपण आणि उरलेलं जग यांचा काय संबंध आहे. जो पुरातत्वाचा आपण तेच म्हणतो की पर्यावरण आणि मानव यांचा काय संबंध आहे.
मानव.
जगातले जे निरनिराळे एथनिक ग्रुप्स आहेत, देश आहेत, त्यांचे परस्पर संबंध कसे असावेत, पूर्वीच्या काळात काय घडलं त्याच्यापासून शिकण्यासारखं काय आहे, काय टाळलं पाहिजे, आणि मुख्य म्हणजे आपण कोण आहोत.
काय? हां.
म्हणजे जो आपण एरवी असं समजतो की हा अध्यात्माचा विषय आहे, वेदांतातले मुनी आणि व्यास किंवा शंकराचार्य यांनी चर्चेचा विषय आहे, नाही, वेगळ्या रीतीने अगदी प्राथमिक दर्जावर का होईना, प्राथमिक लेवलवर का होईना, प्रत्येक लहान मुलाला सुद्धा जाणीव होते की तो कोण आहे, हे आत्मभान त्याला यावं याच्यासाठी म्युझियम्स आहेत आणि आपण या दृष्टीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
हो. अगदी
मला आनंद याचा होतो की मी जेव्हा मागे सोलापूरला वगैरे काही भेट दिली त्यावेळी भिडे नावाचे मोठे हे होते, तर त्यांनी त्यांचा एक लहानसा संग्रह होता, त्याचं उद्घाटन माझ्या हाती करवलं होतं.
प्राध्यापक होते. हां. अरे वा! <chuckles> छान.
ती आठवण माझ्या डोळ्यासमोर अजून आहे.
हां.
आणि आज जेव्हा मी येतोय त्यावेळी विद्यापीठाने स्वतःचा असा विभाग निर्माण केला आहे. त्या ठिकाणी म्युझिओलॉजी शिकवली जाते, त्या ठिकाणी एक्सकॅव्हेशन्स केली जातात, एक्सप्लोरेशन्स केली जातात.
आणि अशा रीतीने म्युझियम्स आणि पुरातत्व यांच्या अभ्यासाला या भागामध्ये वेगळी एक दिशा प्राप्त झाली आहे.
अगदी.
आणि मी ह्या उपक्रमाला, विद्यापीठाच्या उपक्रमाला आणि विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत आणि इतर जे सगळे महत्त्वाची जी विद्यापीठाचं धोरण ठरवणारी मोठ्या व्यक्ती आहेत, विद्वान आहेत, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि सांगतो की उत्तरोत्तर या विभागाची, या दोन विभागांची प्रगती हो आणि त्याच्यातून नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून स्फूर्ती मिळो आणि काहीतरी नवीन घडो.
अरे धन्यवाद सर, अगदी धन्यवाद.
धन्यवाद.